हा मान्य करून घ्या.
तर नमस्कार मित्रांनो, आज मी चाललो आहे बाहेर, कारण की माझा पथक पथकाचा ढोल ताशा पथक आहे द्वारकामाई, तर मी चाललो आहे सी एस सीला. तर आपला पोरचा पोरचा घंट्याचा पाच सोहळा आहे, तर तिकडे आम्ही वाजवणार आहे. तर तुम्हाला पण दाखवतो सर्व रेडी असेल तर काय काय, आणि तिकडे मी शिवाजी होणार आहे ते पण मी तुम्हाला दाखवतो, सर्व रेडी असेल ते काय काय. आणि आता टेम्पो येणार घ्यायला, तर मी टेम्पो चाललो आहे सी एस सीला. तर तुम्हाला पण दाखवतो लवकरात लवकर. सर्वांनी त्या कमेंटमध्ये लाईक शेअर करा, लाईक शेअर करा लवकर. तुम्हाला भेटूया तिकडे टेम्पो.
पार पडू दे आणि व्यवस्थितरित्या सुखरूप आणि चांगल्या पद्धतीने होऊ दे आणि ह्या प्रवासामध्ये त्यांना घवघवीत यश मिळू दे अशी तुझ्याकडे मागणी करतो. आणि हा तुमच्यासमोर जो नारळ ठेवलाय हा मान्य करून घ्या. ही पोरं नादान आहेत, लहान आहेत, त्यांच्याकडनं कधी काही भूल चूक जर झाली तर त्यांना मोठ्या मनाने माफ करा आणि त्यांची चूक मोठ्या मनाने माफ करून त्यांना क्षमा करा, ही तुमच्याकडे मागणी करतो देवा. हे मांढरची काळूबाई, आज तुझी लेकरे गणपतीचं पहिलं वादन करायला चालले, त्या वादनाला त्यांना यश मिळू दे आणि असंच त्यांना यश प्राप्त होत राहू दे. हा जो प्रवास त्यांनी चालू केला आहे हा प्रवास चांगल्या पद्धतीने पार पडू दे, त्यांना त्यात यश मिळू दे, त्यांचं त्या प्रयत्नांना यश मिळून त्यांचं वादन हे चांगल्या पद्धतीने पार पडू दे अशी तुझ्याकडे मागणी करतो देवी. जर कोणी अडीकाठी करत असेल तर त्यांना दूर ठेवा. ही मुलं नादान आहेत, लहान आहेत, यांच्याकडून कधी काही चूक झाली तर त्यांना क्षमा करा देवा. आणि हा तुमच्यासमोर जो नारळ ठेवला हा मान्य करून घ्या. यांना जो यांना घेऊन जाण्याची आणि आणण्याची जबाबदारी देवा तुमची, यांना सुखरूप घेऊन जायचं आणि आणण्याची जबाबदारी देवा तुमची. जर काही चूक होत असेल तर क्षमा करा आणि मोठ्या मनाने माफ करा. हे शिर्डीच्या साईनाथा, ही तुझी मुलं तुझ्या नावाने हा प्रवास चालू केला आहे, ह्या प्रवासाला त्यांना यश दे. त्यांच्याकडनं काही चुकी होत असेल तर क्षमा कर देवा. हा जो प्रवास त्यांनी चालू केला आहे हा प्रवास चांगल्या पद्धतीने पार पडू दे, त्यांना यश मिळू दे. आणि हे जे गणपतीचं पहिलं वादन चालू केलं आहे ते होत आहे, हे चांगल्या पद्धतीने पार पडू दे आणि अशीच वादनं चांगल्या पद्धतीने पार पडू दे, यश मिळू दे आणि नवीन मुलांचा सहवास या पथकाला लाभू दे अशी तुझ्याकडे मागणी करतो देवा. ही मुलं लहान आहेत, नादान आहेत, त्यांच्याकडनं कधी काही चूक झाली तर क्षमा करा आणि हा तुमच्यासमोर जो नारळ ठेवला मान्य करून घ्या. हे देवा महाराजा, आज तुझी लेकरं हे गणपतीचं पहिलं वादन करायला चालले, त्या मुलांना चांगला प्रतिसाद दे, त्यांचं हे वादन चांगल्या पद्धतीने पार पडू दे, त्यांच्याकडनं काही चुकी झाली असेल तर क्षमा कर देवा. आणि हा तुमच्यासमोर जो नारळ ठेवला मान्य करून घ्या. हा जो प्रवास त्यांनी चालू केला आहे हा प्रवास चांगल्या पद्धतीने पार पडू दे, त्यांना त्या प्रवासामध्ये यश मिळू दे आणि ह्या सुख संपत्ती धन हे सगळं लाभू दे. त्यांच्याकडनं काही चुकी झाली असेल तर क्षमा कर देवा आणि मोठ्या मनाने माफ करा. बोला गणपती बाप्पा.
कुर्ली माते की साईनाथ महाराज की वैच्या नावानं वैच्या नावानं येळकोट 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 छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की हर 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 जय श्रीराम अनंत कोटी
जय, जय, जांबर जांबर, जय मल्हार, जय मल्हार, जय, जय, महादेव महादेव, जय श्रीराम. ब्रह्मांडनायक राजाधिराज योगी श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय,
साई बाबा की साईनाथ महाराज की
जय, जय. तर फायनली चाललं आम्ही बाहेर रेकॉर्डिंग घेतलंय. तर आता आमचं आता आम्ही टेम्पोन चाललोय गावाकडे पोहोचायला लाटकेला आपल्या याला सी एस टीला चाललोय. तर तुम्हाला पण दाखवतो सर्वांनी. तर आता सर्व आमचे मित्र मैत्रीण सर्व येतात, बहीण भावंड सर्व. आता आम्ही चाललोय तिकडे पोहोचायला लाटकेला, तर तुम्हाला पण दाखवतो सर्वांना. पाटणा दादा येतो आमचा, दादा पण दाखवतो तुम्हाला सर्व. हे सर्व आमचे मैत्रिणी मित्र हे सर्व ते पण आता येत आहेत, तर तुम्हाला पण दाखवतो. अजून पण आहेत पुढे, तर ते ते पण तुम्हाला दाखवणार. येत आहेत पोरं, आणखी ते अजून निघाले नाहीत. निघताना आमची ट्रॉली आहे द्वारकामाईच्या ढोल ताशा पथक. हो, तुम्हाला तिकडे गेल्यावर पण दाखवणार सर्व. हा काय, तर तुम्ही पण बघून घ्या. अरे काहीतरी बोला रे, हे राणी, हे राणी काहीतरी बोल तरी ब्लॉगमध्ये. हे असं करून फायदा नाही राणी. हे बघ अशी करताय सर्व, त्यांना काय फायदा नाही बोलून. जर तुम्हाला तिकडे गेल्यावर पोचलं तुम्हाला सर्व दाखवणार ब्लॉगमध्ये, तर तुम्ही पण बघून घ्या लवकर. अजून आणखी काय बाकी आहे ते मला माहीत नाही. ढोल बिल आणायचं तर ते पण तुम्हाला सर्व दाखवतो. अजून आहे तिकडे सर्व पोरं, ते पण येणार आहे, त्यांना पण ब्लॉगमध्ये घेऊन तुम्हाला दाखवतो. बाई सर्व पोरं येते. काय रे ओम, कसं बोल तरी काहीतरी ब्लॉगमध्ये.
मानवला लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. शक्यता धोक्यात कारभार.
हा वा एक दादा ते पण आहे सर्व. हर्षू काय रे करण भाई कैसा आहे?
मस्त भाई एकदम.
तर आता आम्ही आता निघालो, अजून येत आहेत पोरं पाटणा. तर आता आम्ही टेम्पोमध्ये बसलो तर तुम्हाला दाखवू लवकरात लवकर. तर आता आम्ही निघणार आहे पोहोचच्या लाटकेला, सी एस टीला चाललो आता आम्ही. तर तुम्ही पण लवकरच या बघायला, तर तुम्हाला पण दाखवतो. तर ढोल त्याच्या पद्धत कसं वाटत असेल ते लाईक कमेंट शेअर करा, विसरू नका. लवकरच भेटूया. ते आहे समोर.
गाईज आता आम्ही आमच्या टेम्पोमधून उतरलोय. तर आता आम्ही ढोल ढोल ताशा आणि फायनली आम्ही पोहोचलेलो आहे इकडे सी एस टीला. आणि आपला मोरचा लाडकाचा पाच मीटर सोहळा. तर आम्ही आता ढोल काढतोय, ढोल ताशा सर्व तुम्हाला दाखवतो. तर माझ्या ढोलताशा पथकाचा हे आहे द्वारकामाई ढोल ताशा, तर तुम्हाला पण दाखवतो. आता पोरं आहे सर्व काढताय.
बघ आले.
कोण त्याची पण पोरं आहे सर्व ढोल काढताय, तर तुम्हाला पण दाखवतो. हा यश आहे, यश यश ढोल काढतोय. हा शिवम दादा, शिवम दादा चाललाय ढोल घेऊन आता. हो गेला शिवम दादा. ते देव सर्व आहे उभे. ते माहीत आहे. कधी आली?
आता जल
एवढं. अरे आता दादा काय ब्लॉग खराब करते आपला.
साईडला साईडला.
चल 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 ए चल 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 घेऊन जा पुढे चल. सर्व पार्टनर चालले ढोल घेऊन, अजून पण येणार पार्टनर, तुम्हाला दाखवतो.
पहिला ट्रॉली घे.
तर गाई आता ढोल चालायला घेतात पोरं सर्व आणि पोरी, तर तुम्हाला ते पण दाखवतो सर्व. आणि ढोल अर्धे चालण्याचे बाकी आहेत, तर अर्धे झालेले आहेत रेडी, तर तुम्हाला ते पण दाखवतो सर्व. तेव्हा इकडे पोरं आहे, पोरी बघ ना ढोल ताणते, ते पण आहेत पोरं. हा एक दादा आहे. हे आर्यन साईडला रे, आर्यन साईडला. तर गायबातून ताशा फिटिंग करायचं बाकी आहे, ते पण तुम्हाला सर्व दाखवणार आहे. कारण की अजून आम्ही आमचं काय झालेलंच नाही, तर तुम्हाला अजून पण दाखवणार आहे. तेव्हा पोरं आहे तिकडं, हे ताशा फिटिंग करतायत, ते पण बाकी अजून. अजून तुम्हाला सर्व दाखवणार, अजून पण बाकी आहे.
हे पाना इधर रे.
अरे भावा हे हे लवकर फिटिंग कर ना ताशा.
ए भावा या ना घरी.
अरे नाही भाई, आता आम्हाला ब्लॉग पूर्ण करायचे आहे, तुम्हाला सर्व दाखवणार आहे. अजून बाकी आहे, हे ढोल बिल चालायचं बाकी आहे, परत ताशा फिटिंग करायचं बाकी आहे. अजून सुहास पण रेडी करायचं आहे मला पण, अजून कोण नाही मला तुम्हाला दाखवतो लवकर. गाई आता मी ते टुवाल बिडवाला देते, ते इस्त्री करायला देते. तर मी इकडे आलोय कारण की मला माहीत नाही, कारण दादा बोलला की त्या बिल्डिंगच्या समोर जा, इकडे ल- माझ्या बाजूलाच आहे, तर दाखवतो. ते टुवाल मला इस्त्री करायचे होते, आणखी आता हे करायचे फुलवायचे टुवाल, तर तुम्हाला पण दाखवतो. कारण की ढोल त्याच्या पता की आमचा द्वारकामाई, तर तुम्ही पण बघायला लवकर. मी बघतो इस्त्रीवाला होते, इस्त्रीवाला पण भेटत नाही. ते बोललं पुढे लेफ्टलाच आहे इस्त्रीवाला.
इस्त्रीवाला कुठे आहे? हा भेटला इस्त्रीवाला, इस्त्रीवाला भेटलाय मला. तरी त्याकडे जाऊन इस्त्री करतो. तो भाई ये वाला इस्त्री करके ना मेरे को हे एक ते ना, आणि अजून कुर्ता पण ते पण इस्त्री करून घेतो. इस्त्री करके ना, और कपड़ा दिया वो भी करे इस्त्री करके. एक का कितना लोगे पैसा? एक का पैसा कितना लोगे? ब्लॉग बना रहा हूँ भाई. तो भाई बोल रहे क्या है, मतलब ब्लॉग है भाई, ब्लॉग. अभी इधर ढोल ताशा पता कि ना हम लोग का द्वारका में अभी बजाने का हमारे को इधर ये सामने ही है अपना पाँच बजे बैठा है तुम लोग का.
किधर?
फोन का लड़का, फोन का लड़का, फोन का लड़का, हाँ फोन का लड़का, उसका पाँच बजे से है.
हाँ हाँ, क्या लाडला लाडला ना. आओ, दस मिनट में बना के रख.
दस मिनट में फटाक से होएगा.
हाँ हाँ, जाके.
तो बोले दस मिनिट में आओ सीधा आ जाएगी. तरी दहा मिनिटांनी बोलवलंय मला, तर मी जातो. जाऊ दे. थोडा नाश्ता पाणी करतो, भूक लागली, काही खाल्लं नाही. चालेल, भेटूया तुम्हाला तिकडे. तर काय आता फायनली चाललं, आता आरती चालू आहे. तुम्हाला पण दाखवतो आरती आहे की नाही. तरी आता चाललोय सेटअपला चाललोय, काय आता बाकी आहे, आरती चालू आहे.
गंधस्थल मदमस्तक भूले जय देव जय जय जय
जय देव जय जय गणराज विद्या सुखदाता ओ स्वामी सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता। जय देव
जय. भाव बगन से कोई शरणागत आवे, संपत सब ही भरपूर पावे.
से कोई शरणागत आवे, संकट
ऐसे तुम्हारा मोको अति भावे, गोसावी नंदन श्री गुरुलावे.
ऐसे तुम्हारा भावे।
जय देव जय देव जय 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 गणराज.
तर गाय आता सुहास रेडी करतोय दादा, शिवम दादा.
अंबे
तर माझा मी सुहास मीच उडवणार आहे, कारण की दादा आता रेडी करतोय. तुम्हाला पण दाखवतो, तुम्ही बघून घे दादा रेडी करते की नाही. हा शिवम दादा आहे आणि एक हा दादा आहे नवीन आलेला, कोण आहे मला माहित नाही, तो पण दादा आहे. आणि हा पण एक आहे दादा. तुम्ही पण सुहास बघू शकता रेडी करतायत, कारण की ते मीच उडवणार आहे. तर तुम्हाला दाखवणार सुहास कसं उडवणार कसं नाही ते तुम्ही पण बघून घ्या.
चरणी वाहे भीमा उत्तरी जागा. जय देव जय देव जय पांडुरंगा हो पांडुरंगा. रुक्मिणी वल्लभ राईचा वल्लभ पायी तिलक. जय देव जय तुळशी हार घेऊनी कंठी, कासे पीतांबर कस्तुरी ललाटी. देव शुभ नित्य एकी ही भेटी, गरुड हनुमंत पुढे उभे जाती. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा. रुक्मिणी वल्लभ राईचा वल्लभ पाय जीवलग. जय देव जय. धन्य वेणुनाद क्षेत्र पाळा, सुवर्णाची जमे माळ गळा.
आता शिवम दादा फुल टाकतोय, तर तुम्हाला पण दाखवतो तो शिवम दादा फुल टाकतोय.
आई रुक्माबाई राजा राजा विठोबा सावळा.
जय देव जय देव जय पांडुरंगा हो पांडुरंगा, रुक्मिणी वल्लभ राईचा वल्लभ पायी जीवलगा. जय देव जय देव ओवाळू आता गोंधळ.
तर गाईब आता मी आता रेडी रेडी होतो. आता मी कपडे बिपडे चेंज करून घेतो. रेडी झालो, तुम्हाला दाखवतो सर्व वादन कसं होणार कसं नाही, तर तुम्हाला सर्व दाखवतो लवकर लवकर. तुम्ही पण बघा कमेंटमध्ये. तर तुम्ही लवकरच या, तुम्हाला बघायचं असेल तर या पाच पूजन सोहळ्यात कोणता बघू शकता. मला ब्लॉगमध्ये तर मी सर्व सांगतोय तुम्हाला. अजून माझे मित्र पण रेडी झाले आहे. तो आहे समोर ओम. ए ओम, ए ओम, कसं वाटतंय? रेडी झालेला एकदम मस्त ना? ओके, तर आता सर्व रेडी झाले, कारण की मी रेडी रेडी नाही झालं तर बाकी आहे, तर तुम्हाला पण सांगतो. आता चालू रेडी व्हायला, तर तुम्हाला दाखवतो, बघून घ्या. तर गाईब आता मी रेडी झालोय आणि आता आमचं वादन चालू होणार आहे, तर तुम्हाला पण दाखवतो सर्वांना. अजून ते रेडी झाले आहेत पोरी तिकडे, पोरं मित्र मैत्री सर्व दाखवतो तुम्हाला. आता आमचा बॅनर लागलाय द्वारकामाई ढोल ताशा पथक, तर तुम्हाला पण दाखवतो. तिकडे बघून घ्या ढोल ताशा पथक द्वारकामाई. तर आता मी चाललोय, ते ढोल बांधायला गेले सर्वांनी, मी पण आता रेडी रेडी होणार, तुम्हाला दाखवतो. हे सर्व आता रेडी झाले ढोल बांधायला, तर तुम्हाला सर्वांना दाखवणार. तर तुम्ही पण बघून घ्या काय असेल ते. मित्र आहे, भाऊ आहे, दादा आहे, सर्व दादा आहे, सर्व सर्व रेडी झाले. आता ढोल बांधतायत, आता सर्व वाजवायला चालू करणार आहे, तर तुम्हाला सर्वांना दाखवतो, बघून घ्या. अहो हा एक आहे, पब्लिक जमा झालेली आता. आता बघूया आता कसं वाटतंय ढोल सर्व वाजवणार आहे लवकर लवकर. बघा तुम्ही पण कमेंटमध्ये बघा, लाईक शेअर करा लवकर. अहो अहो एक बसलाय बस. आला आता मी आता आलो आतमध्ये, बघून येतो माझी बॅग चेक करतो.
तर काही आमचा वादन झालेलं आहे. तर वादन झालं, आम्ही मस्त वाजवलं, मस्त पोरांनी मजा केलाय. पण आता गवळी खेळतो चालू आहे, पण तुम्हाला माहीत नव्हतं. आणि आमच्या इकडे हे पण आहे, बँड बिंड दाखवत होतो तुम्हाला. आहे अजून पण चालू द्यायचं, पण आमचं झालं वादन बिदन सर्व, पाच मिनिट सर्व झाला. तर तुम्हाला लवकर दाखवणार, लिंक पण देणार खाली. लाईक, सबस्क्राईब, शेअर करा लवकरात लवकर. तुम्हाला पण काय ब्लॉगमध्ये लिंक येणार तुम्हाला खाली. आता उद्या दोन.